नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचा कपार टोप घेऊन स्वागत आहे. तर मंडळी, आज आमच्या गावचो म्हणजे कुणकवळे गावात आमची वाडी आहे नागझरवाडी, तर तिथे आज गवळदेवा ही या पोळांचा घर, प्रकाश पोळांचा. तर मंडळी, आज आमच्या वाडीत नागझरवाडीत गवळदेवा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गवळदेवाचा जो छोटासा कार्यक्रम असतो तो आता आम्ही करूक जातो. वरती बागेमध्ये म्हणजे झाडा वगैरे सगळा पाणी वगैरे तिथूनच येतं खाली, तिथे गवळदेव ह्यो केलं जातं. आणि गवळदेव यासाठी करतात की आपल्या वाडीमध्ये जी काय गुरं वासरं आहोत आणि त्यांचा कुठेतरी हे जंगली जे प्राणी असतात म्हणजे वाघ वगैरे यांच्यापासून, आता रानात वगैरे गुरं जातात ना, तर त्यांच्यापासून कुठेतरी रक्षण होण्यासाठी त्यांची एक पूजा केली जातात. आणि ती पूजा आज मी तुमका थोडक्यात जे काय दाखवूक भेटतात तेवढा मी दाखवेन. आणि जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतात. तर इकडे बघा आचार्य पसगो, इकडे आमचा छोटा क्रियांश, हां, आणि इकडे आहे गोट्या पोळ आणि इकडे गोट्या तेली. ते बघ बाई, ए बाई हाक मारताय, ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, ते बघ बाई, ते बघ. मी जातो सांग, जेवण बनवायला जातो बोल. तर आम्ही आता इथून वर जातलो. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता जातो आम्ही बागेत. आता आम्ही पोचलो इथे ब्राह्मण देवाच्या मंदिराकडे. इथूनच दर्शन घ्यावा. काका साहेब काय दिसतात म्हणून. हां हो का, ह्यो जो तुम्ही पाट बघतास ना तो आम्ही पावसाळ्यात त्याच्यातून किती पाणी नेलेलं आणि आता इथे पाणी नाही, कारण तिकडे व्हाळ असा, त्या व्हाळांना आता तिकडे पाणी खाली जातं. मोठा जेव्हा असतं पावसात तेव्हा पाणी इकडून येतं परत इकडे आणि हेच पाणी खाली जातं.
हे बघा, आम्ही आता आमचं जिथे गवळदेव करतो असतं तिथे आम्ही पोचलो. ती आपली दरवर्षीची जागा. तिकडे त्या साईडला तिथे पूजा करतात. जरा झाडू वगैरे मारून घेता आणि हे सगळं सामान वड्यासाठी. कडे पडला तो, पडला
पडला नाही, पडलो तू. पडलो हो, पाणी लागलं, पडला.
नाही ना, सुकणार ते. केळीची पानं, बाकी हे सगळं सामान.
कुठे पडला?
आणि स्पेशल भोपळ्याची भाजी असते, भोपळ्याची भाजी आणि वडे.
ए अण्णा, त्या आधी चुलीत त्याच्यावर भात ठेवतो. याच्या भांड्याच्या
हय ते वड्यासाठी आहे ती.
अशी पतेरो काढ काय जाते.
काय चुल एक काढी.
आपला कोण आलाय तो? संचित. दोनही नाही तर नाही नाही येतोय मी घेऊ.
येऊ काय रे?
या सगळं आजच्या जेवणाचं सामान आहे. डाळ, वड्याचा पीठ हा, वड्याचा स्पेशल वड्याचा पीठ.
या वड्याचा पीठ आहे, स्पेशल वडा. हा नाही नाही, ते व्हिडिओ
हो जिथे इथे इथे बघ, तिथे नाही पाणी उडणार तुझं.
आता वड्याचा पीठ आम्ही पहिले काय करत बनवत घराकडे. आता काय होतं, सगळ्यांचे तांदूळ असतात वेगवेगळे आणि तांदूळ वेगवेगळे असल्यामुळे ना त्या पिठात वगैरे म्हणजे फरक पडतं, नरम कडक असं होतं.
तिथे पाणी उडणार भिजलास ना. नाही हो.
त्याच्यामुळे तर आता विकतच आणतात. आणि आता काय दुनिया बदलली आहे, त्याच्यामुळे सगळा चेंज होत चालला. आणि हे भोपळ्याची भाजी मात्र पहिल्यापासून गवळदेवासाठी भोपळ्याची भाजी आणि वडे हे पहिल्यापासूनचीच आहे. आणि हे चुली पण आपल्या पहिल्यापासूनच ना.
हा कोयता
आग घातलं नाही ते आग जरा पेटक वेळ लागतली, कारण लाकडा जरा ओली आहेत, ओली सुकी अशी असल्यामुळे पेटक थोडी वेळ लागतली. एकदा पेट धरल्याने काय काय भिजलं पडला तो, त्याच्यामुळे जरा भिजली. बसून राहते ते, मग सुकणार, कुठे जाऊ नको. हे बघा, हे पूर्णपणे वरून पाणी येत आहे इकडून. आता वरती हे वरचा भाग आहे ना तो पूर्णपणे असं उंच, पण तरी पण ह्या पाणीचा येताना तर वर्षाचे 12 महिने ह्या पाणी असतं.
हा तो मार वाटल्या बाजूक र, वाटल्या कडे जा बाहेर ये.
आणि आता टोप वगैरे ते धुवून ना जरा सामान वगैरे लावून घेतो.
मार येते लागतो, मार मार.
खालतून मारायचा.
मधी तोड, मधी तोड, काय मधी आणि तोड, मधी तोड आणि
नको ताटात उचल आणि तडे टाक. तडे परत संचित.
अरे
तरी
हे टोप टोप घासून झाले.
जा पटकन
इकडे आता गोटलो काय करता, थामान लावता.
का नको
पण थामान लावला काय टोप आगीवर जास्त काळे होत नाही, त्याच्यासाठी हे थामान लावला जाता. आणि इकडे हे इलो आता आणि भोपळे वगैरे फोडूक घेतले ना,
हे बाबा तुझं आता काय
म्हणजे का दाखवू नको मेले. आणि हे बघा, हे सगळी 4-5 जण भोपळे फोडूक घेतल्याने.
छोटी कंपनी आहे. हे भटजी काका आहेत.
हे भटजी काका,
हा ते भटजी काका इकडे भोपळ्या फोडायसाठी पैसे आणलेला आहे आम्ही माणसा.
हां भटजी काका मंत्र म्हणतात. फोड फोड इकडे.
थांबतो ह्या लोक गेला.
झालं.
रमायाला गेलो टॉनिक.
अरे पण ते खालते आहेत की ना आपल्या मंडळातले काढतो ना रे.
इकडे स्वप्नील आणि मी इकडे भोपळो कापूक बसलो.
अरे हो, पण आता मटण आणतो तो मटण बिटा.
हा मग ते ह्याच्यातले मटण आणू जा.
मटण मटण
हा मग ते या पैसे द्या, मी गावठी आणतोय चांगला.
आता
गावठी
हे बघा इकडे ना संके समीर आणि हे
एका घराच्या नाही त्याला सोडतो, सकाळी मम्मी सोडतो आता.
गप मेले गप जरा.
अरे काय खुळावलं 10-10 महिन्याला लाकडा नाही तुमच्या पत्रात.
इकडे डाळीसाठी बघा, डाळी आणि याच्यासाठी सोलकढी साठी भाजीसाठी टोमॅटो आणि
काय झाला माहिती आहे विषय? हय ना ऊन असा घेतल्या नाही अरे,
कोथिंबीर आणि मिरची कापून घेतं.
नाही नाही, ऊन नाही, त्यामुळे
ऊन असताना असं दाखवतो आमचं काव.
हलकी हलकी आहेत ना ती बघून घ्या. हलकी सुकी आहेत.
इकडे भाताक आणि पाणी ठेवलेलं आदान आदान.
ते बाबूक सांग, शेगडी आणू सांग.
बारीक बारीक
बारीक पेटतले ए बारीक बारीक जाडी नको रे जास्त.
इकडे बघा हे लाकडा काढतो
झक मारलो आणि झोपलो म्हणतले.
पोलीस इल्ले.
हे पोलीस गेले.
नाही. ओ
आता काका काय बोलतात?
<laughs>
हा, कसं वाचलं तरी काका तो.
हो काय काय बोलतो तू या आपा हे पण काय काय कसली
अरे तसा ना मस्केरी
आपा व्हिडिओ आता येईल, तू बोलले ते
आता लावतोय आता लाव.
माहिती सुचत मारे व्हिडिओ केव्हा करतो. अरे
ए
तू आधी घ्या, आधी पहिले.
हो टॉप.
रात्री कोणतरी गिरले सुवार दोघ जण
हे तुका काय हवी? काय हवी?
रस्त्यान खाली.
हे फिरत होते. हा चला.
हे बघा इथे ही पूजा वगैरे आहे ना ती इथे केली जाता.
नशीब आहे काय
आणि इकडे आता ही तुळस छोटीशी आहे ती लिपता गोटलो.
हे ह्याला म्हणतात श्रीफळ.
आणि याला बोलतात
गोट्याच्या हाती श्रीफळ.
हे इथं देवाला दाखवावं लागतं.
सिद्धेश पोळ इकडे माती काढतायत तुळस लिपण्यासाठी. आणि ही तुम्ही बघू शकता इकडे म्हणजे गुहा टाईप आहे. तर आतमध्ये कसं माती दगड वगैरे जाऊन जाऊन ना ते पूर्णपणे बुजली आहे, नाही तर सिद्धेश पण त्याच्यामध्ये जाऊ शकलं असतं, जाऊ शकलं. टन हडे मारल्या ना काय रे. हां, वड्यासाठी पीठ मळूचं काम चालू आहे. विकास इकडे पीठ मळता,
पण आता तो तेवढं भरातो ना
इकडे डाळ शिजता आणि तिकडे भात घातल्याने.
बाबू पाटील हो.
पाटीरव पाटीरव.
ते आणणार रे ती पिशी
आणि इकडे वड्यासाठी तेल तापत ठेवता. आता बाकी डाळ आणि
त्याला पिशी कमी पडता कोण खंय गेलो आता त्यांका फोन करून सांग.
भात झालो की नंतर वडे सोडूक घेणार.
खंय गेलो बघ. एक पिशी आणून सांग त्याला ती.
चल तिकडे चल.
देवाचा पूजा चालू आहे. गवळदेव का बोलतात ते नंतर सांगणार, पूजा होती. काय
काय नाही, गंधाची टाकली पडली, काय बिया नाही.
ते जवळच्या एका लावा हो.
हे का
हाय जवळच्या दगड हे ते पुढले हे हे ते बारीक बारीक हे ते.
लाव. हां,
हा
ओके.
आता काहीतरी बोला तर ते व्हिडिओ येताला. हा
आज या ठिकाणी आम्ही गोवळदेवाची पूजा करतो. प्रथेप्रमाणे आपण ए
हे काय म्हणतात येताला त्याच्यात जेव्हा ना तुम्ही.
नाही,
हा सगळे एका तुळशीक लावा, तुळशीक लावा, इड्याक लावा.
आज मी हे कर यजमान, तुम्ही सांगायचं माका असं करायचं. बाबा गोवळदेवा महाराजा,
ए ए बाबू बाबू अरे धावत बाबू ए अय हा धावत इकडे.
आपण तुझी पूजा करतो. एक एक फूट घालू ना.
होय
मालिया ऋणी बंधी निवेदन प्रभो मया आता अनेक पुष्पाणी
ए बाबू जा थंय तांदूळ आणि चार मागे आता मोठे मोठी घेऊन ये तांदूळ.
श्री गोवळदेव बाबा या ठिकाणी
थंयच सांग, आरडा नको. जा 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 पटकन.
सर.
मैऱ्याचा यंदा लगीन होऊन दे.
होय होय.
अरे तो गवळदेव ह्यो काय ढोरांचो राखणो.
ढोरांचो राखणो कृष्ण अवतार एक राधा खंयतरी गावतली मैरे.
गवळदेव म्हणजे कृष्णा अवतार. कृष्णा कृष्णा ते कृष्णासाठी ते कृष्णा हा ना आणि गोविंदा हे भाव भाव.
हां,
कृष्णा राखणदार म्हणजे गवळदेव त्यांनी तेव्हा निर्माण केले म्हणून ह्यो गवळदेव तुम्हाला.
राखेंचो
हा राखणो कृष्णा, गवळदेव म्हणजे कृष्णा तुम्हाला का.
गाईची गोठण.
गायची गोठण.
दैकाले बघला ना तुम्ही ना, त्याच्यामुळे तुमका या गवळ सांगूचा लागता.
ह्याच्या दोन पुढ्यात आहेत बारकी, ह्याचे बघा ते इल्यावर घातलाच ना अजून या टोपी नाही रे, शिल्लक शिल्लकच नाही.
होय घालतंय. विडार वेळ कसा
रावा
काय
तांदूळ
मस्त.
सगळे घातले आणि एकदम.
मग काय
हे बघा वडे करतात. ह्यो आज सागर दादा, हे सिद्धेश पोळ, हे हर्षद पोळ. सिद्धेश पोळ मस्त पीठ मळतात बघा. पपल्या पोळाची नुसती आरड आणि बॉब चालली आडे, नुसती आरड लाकडा घेऊन इलो तडे ना. नाही नाही दादा नाही, हे जितो आता.
पपल्या पोळाची.
हा मंदार आलाय लवकर सकाळीच. आता वाजले किती? 12 1 वाजता दिलो आणि मंदार दिलेलो. हा आशिष दादा, आशिष दादा चांगला काम केलं ना. बाबू बागवे आणि जितू दादा.
तर इकडे आता बघू शकतास तुम्ही, म्हणजे गवळदेव असताना तेव्हा जेवणाचे म्हणजे प्रत्येक घराक ना प्रत्येक घराकणकणी वाडी काढली जाता. त्याआधी पहिले आधी वाडी काढून घेणार आणि मग प्रत्येकजण इथे जेवणार पण.
एकच चमचो हा डाऊल मग भरून घाला.
तर डाळ भात आणि याची भाजी भोपळ्याची आणि
आपा बॉडी
<laughs> वडे.
हा चंद्राप्पा, चंद्राप्पा.
काय आधी बॉडी खरी घालून.
चंद्राप्पा
हे वाडी वगैरे काढून झालेले आहेत. आता प्रत्येकजण इथे काय करा, प्रत्येकाक इथे म्हणजे जेवण पण वाढला जाता. ते कसं वाडी वाडीचं असल्यामुळे माणसं थोडी कमी असतात. प्रत्येक वाडीचं वेगवेगळं हे असतं गवळदेव.
या वाढू दे, भात वाढ, भात वाढू दे.
बघा आता सगळेजण बाकी जेवण झाले. तिकडे थोड्यांनी आता जेवलेल्यांनी भांडी घासून घेतलेली आहेत. इकडे आप्पा बघा भाजी वाटता. हे बघा हे आता सगळे कोण आता सगळे जेव घेतले बसले. तर मंडळी आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग बाय बाय. आम्ही आता जेवतो.
तुका नको.